बी कंपनी महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी सुंदर असं मैदान पार पडलं आणि या सुंदर अशा मैदानासाठी मोलाचं सहकार्य बैलगाडी मालकांचं लावलं, त्याबद्दल समस्त ग्रामस्थ मंडळ भाळवणी आणि बी कंपनी महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं बैलगाडी मालकांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. आजच्या या मैदानासाठी सहभाग दिला त्याबद्दल. आजच्या या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आजच्या या मैदानामध्ये एकावन्न गट पाहिले, सात सेमी आणि एक फायनलचा फेरा पूर्ण आला. फायनलसाठी सात गाड्या पाहिल्या आणि आजच्या या बी कंपनी महाराष्ट्र राज्यांच्या वतीनं आयोजित केलेल्या बेंदूर केसरी मैदानातील सात नंबरचा मान पटकवला. सातव्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी श्री नंदेश्वर प्रसन्न आई रेणुका प्रसन्न कुमार अविनेश प्रितेश पाटील बोंदले या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री नंदेश्वर प्रसन्न आई रेणुकादेवी प्रसन्न कुमार अन्वेष प्रितेश पाटील भोसले यांच्या नावावरती नसीब आजमावला. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला रणजित भैया लोखंडे सरपंच ढवाळ फौजी ग्रुप आकाश फौजी तारुक विशाल फौजी हिंगणगावकरांचा रुद्रा आणि डावीला पळाला अमरभाऊ थोरात आणि संजय विसे बेलदरेकरांचा सोन्या. त्या आजच्या या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले.
बेंदूर केसरीचं सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं भाळवणीकरांचं आणि आजच्या या मैदानातील सहा नंबरचा मान पटकवला. सहाव्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी चौंडेश्वरी माता प्रसन्न दत्ता सेठ रेठरे नागो ड्रायव्हर भये या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. चौंडेश्वरी माता प्रसन्न दत्ता शेठ रेठरे नागू डायव्हर भये. सुंदर गाडी पळाली. दत्ता शेठ रेठरे आणि नागू डायव्हर भयेकरांचा उजवीला पळाला केवडा आणि डावीला पळाला संभाजाबा काले कालेकरांचा सुंदर. त्या आजच्या या मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
बहाळवणीकरांचं सुंदर आणि शिस्तबद्ध आदत बैलचं मैदान आणि आजच्या या आदत बैल मैदानातील पाच नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव राजू पाटील आकाशनगर श्री धनाज तात्या शिंदे सैदापूर कराड या गाडीचा पाचवा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला श्रीराज ज्वेलर्स आंबेगाव धनाजी शिंदे तात्या सैदापूर आणि राजू पाटील आगा आशीर्वाद यांचा लक्षा आणि डावीला पळाला मारुती पाटील झे आणि पियुष शिंदे घरनिकी घरनिकीकरांचा डस्टर. त्या आजच्या या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
बहाळवणीकरांच्या मैदानातील चार नंबरचा मान पटकवला. चौथ्या क्रमांकाचे मान ठरले तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी दर्गा प्रसन्न विवेक भैया बाबर गाडी शुभम भैया बाबर गाडी या गाडीचा चौथा क्रमांक आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला पतू सेठ वैभव वायदंडे दीपक डावर खटाव आणि शंकर जाधव यांचा शुगर आणि डावीला पळाला श्री दर्गोबा प्रसन्न विवेक भैया बाबर गार्डी आणि शुभम भैया बाबर गार्डीकरांचा कार्तिक. त्या आजच्या या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
बी कंपनीने आयोजित केलेल्या मैदानातील तीन नंबरचा मान पटकवला. तिसऱ्या क्रमांकाचे मान ठरले तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी सुशांत भैया घागरे भाळवणी या गाडीचा तीन नंबर आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. सुशांत भैया घागरे भाळवणी यांच्या नावावरती नसीब आजमावलं.
सुंदर अशी गाडी पळाली संग्राम पक्या सोन्या ग्रुप देगाव, सोमनाथ भैया चव्हाण, आरव अमित साळुंके, सुनील साळुंके देगावकरांचा घरचा साज. उजवीला पळाला एके फोर्टी सेवन सर्जा आणि डावीला पळाला सरपंच. त्या आजच्या या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या भाळवणीकरांच्या मैदानातील दोन नंबरचा मान पटकवला. दुसऱ्या क्रमांकाचे मान घडले दास क्रमांक चार वरून धरली गाडी सर्जेराव फॅन्स क्लब धारपुरे आणि शाहीर फॅन्स क्लब फरतरवाडी या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी लढत पाहायला मिळाली दोन गाड्यात आणि अटी आणि तटीच्या लढतीमध्ये दोन नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी सर्जा फॅन्स क्लब धारपुणे आणि शाहीर फॅन्स क्लब फडतरवाडी या गाडीचा दोन नंबराला सुंदर गाडी पाहिली सर्जा आणि शाहीरची गाडी त्या आजच्या या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि बी कंपनीने आयोजित केलेल्या भाळवणीकरांच्या मैदानातील एक नंबरचा मान पटकवला. पहिल्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक तीन वरून धरली गाडी संत बाळूमामा प्रसन्न वैभव कदम विटा सुळेवाडी या गाडीचा पहिला नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला औंधकरांचा ब्रॉन्ड आणि डावीला पळाला शौर्य दत्ता कदम, श्याम कदम, वैभव कदम विटा आणि अमोलदाजी आसाम. आसाम आणि विटेकरांचा दचका त्याच्या या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चाहत्यांचं, प्रेक्षक वर्गांचं पुनश्च एकदा धन्यवाद. आपण या ठिकाणी आला, या मैदानाची शोभा वाढेल त्याबद्दल. बक्षीस वितरण सोहळा याच ठिकाणी संपन्न होतो. विजेते बैलगाडी मालक स्टेजकडे यायचा आहे.